नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, गाव नकाशा ठाऊक आहे, गटबुक नकाशा ठाऊक आहे, चतुरसीमा कशा काढायच्या हे ठाऊक आहे?
नहीं.
मग नक्कीच आपण ह्या व्हिडिओ मार्फत आज ते समजून घेणार आहोत सोप्या शब्दामध्ये. आणि जर तुम्हाला शेतीविषयी माहिती हवी असेल, मग तुमचा सातबारा असेल, या सातबाऱ्याविषयी तुम्हाला माहिती हवी आहेच. मग हा सातबारा कसा वाचायचा, सातबारा काय म्हणतोय हे जर बघायचं असेल ना, तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती ह्या अगोदर एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक I बटनवरती क्लिक करा, नक्कीच भेटून जाईल, तो बघून घ्या. आणि आज आपण गटबुक नकाशा कसा डाउनलोड करायचा हे बघून घेणार आहोत. माझी जमीन गावामध्ये कुठे आहे, तिचं क्षेत्र काय आहे आणि त्याच्या चतुरसीमा काय आहेत हे मला ठाऊक असणं आवश्यक आहे. त्याचसाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक पण करा, शेअर पण करा आणि आपल्या चॅनलला Subscrib पण करा.
हाँ, ये कर लो पहले.
नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PCमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्च बारमध्ये इथे तुम्हाला टाईप करायचं आहे भूनक्शा, भूनक्शा BHUNAKSHA, भूनक्शा टाईप केल्यानंतर तुम्हाला इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी वेबसाईट येते ती वेबसाईट ओपन करायची. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथनं देखील तुम्ही डायरेक्टली ओपन करू शकता. मी भूनक्शा यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर इथे इंटरफेस ओपन होतो. लक्ष द्या इकडे, तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही गावाचा गाव नकाशा तसेच त्या गावामध्ये असणारे गटबुक नकाशे तुम्ही सहजरित्या या वेबसाईटद्वारे बघू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करावा लागेल. जो डिस्ट्रिक्ट हवा आहे तो डिस्ट्रिक्ट तुम्ही सिलेक्ट करा. सपोज मी इथे पालघर सिलेक्ट करतोय, त्यामधील तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि त्या तालुक्यातील कुठल्या गावाचा नकाशा तुम्हाला पाहिजे त्या गावाचं नाव तुम्ही नक्कीच इथे सिलेक्ट करू शकता. मी ते पिंजाल सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर हा गाव नकाशा तुमच्यासमोर अशा पद्धतीने ओपन झालेला दिसून येईल. म्हणजेच या गाव नकाशामध्ये तुम्हाला कुठले गट कुठे आहेत हे सहजरित्या बघता येऊ शकतात. जसंच की तुम्ही जर गटबुक नकाशावरती क्लिक केलं, त्या गटावरती क्लिक केलं तर त्या गटामध्ये असणारे पोट हिस्से याची पूर्ण माहिती क्षेत्रानुसार तुम्हाला इथे लेफ्ट हँड साईडला दिसून येते. जर तुम्हाला एखादा पर्टिक्युलर गटबुक नकाशा हवा असेल तर तुम्ही इथे सर्चमध्ये सर्च बाय प्लॉट नंबरमध्ये जर मी इथे टाकतोय 81 आणि इंटर करून सर्च करतोय तर तुम्हाला तो 81चा गटबुक नकाशा इथे दिसून येईल. अदरवाईज दुसरा हवा आहे, मी तो क्लिक करतोय आणि त्या गटबुक नकाशात जर नकाशा तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही मॅप रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तो सहजरित्या डाउनलोड करून घेऊ शकता. दिसतोय जबरदस्त. अशा पद्धतीने PDF फाईलमध्ये तो गटबुक नकाशा तुम्ही सहजरित्या कुठल्याही गावाचा डाउनलोड करू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला मोजणी करायची असेल किंवा आपल्या गटाच्या साईटला ज्या चतुर्सीमा आहेत ह्या चेक करायच्या असतील तर त्या चतुर्सीमा देखील सहजरित्या आपल्याला चेक करता येऊ शकतात. मग एखादा समजा 62 नंबरचा गट आहे, मग ह्या गटाच्या साईडला कुठकुठल्या चतुर्सीमाला कुठकुठले लागून सर्वे नंबर आहेत, गट नंबर आहेत, ते मी इथे क्लिक करून चेक करू शकतो. मग 62ला 64 आहे, मग तो कोणाचा आहे त्याची नावं, 61 आहे मग तो कोणाचा आहे त्याची नावं, ही पूर्ण माहिती आपण या वेबसाईटद्वारे सहजरित्या बघू शकतो. आहे ना जबरदस्त? जबरदस्त. बघितलं किती सोपं आहे गटबुक नकाशा, गाव नकाशा आणि चतुर्सीमा बघणं. मग पुन्हा तुम्हाला सांगायला नको,
तो दोस्तों लाइक करें, शेअर करें, कमेंट करें और सपोर्ट करें.
समजलात तुम्ही. मग नक्कीच खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.